मला कचरा नको ग बाई, स्वच्छता पाहिजे ग बाई, मला स्वच्छता पाहिजे ग बाई, स्वच्छता पाहिजे ग बाई, स्वच्छता पाहिजे ग बाई, स्वच्छता पाहिजे ग बाई, स्वच्छता पाहिजे.
आपण मराठी सिनेमामध्ये प्रमोशनसाठी खास एक वेगळं पण आणलेलं आहे. आपण जे आपण ओल्ड is gold म्हणतो ना, त्या अनुषंगाने आपण काय केलं की जे आपले जे फोक होते जुने, जे काय कलाकार आपण म्हणतो की ज्याच्यावर आपण इन्स्पायर होऊन आपण पथनाट्य इथं आपण स्टार्ट केलं, स्ट्रीट प्ले, जे आधी असेच आपल्या घराघरात आपल्यासमोर दारात अंगणात पथनाट्य यायची, आपल्याला बरंच काही ज्ञान शिकून जायची, संस्कार व्हायचे आपले. तसंच संस्काराचा आपण एक पाया म्हणून आपण त्या पथनाट्य ह्या सिनेमासाठी घेऊन आलो आहे. इव्हन आपण त्याच्या व्यतिरिक्त पण वासुदेव यांच्याकडून प्रमोशन, कारण स्वच्छता हा विषय असल्यामुळे पोतराज म्हणा, गोंधळी सगळे आपल्यासाठी धावून येतात आहेत. सगळ्यांना ॲक्सेप्टन्सी आले की ह्या सिनेमाचं आपण पूर्णपणे प्रमोशन करू. सिनेमा स्वच्छता, पर्यावरण, सफाई कामगार आणि आपण या सर्वांसाठी आहे. हा फार महत्त्वाचा विषय, हा फक्त वर्तमान काळासाठी नाही आणि फ्युचरसाठी पण महत्त्वाचा आहे, कारण हा आपल्या इथं राहण्यासाठी, वातावरण पोषक असण्यासाठी हा स्वच्छता हा विषय आणि ‘अवकारीका’ हा सिनेमा मी घेऊन आलो आहे आणि नक्की बघा. मी सगळ्यांना विनंती करतो, 1 ऑगस्ट 2025 रोजी हा सिनेमा सगळ्या चित्रपटगृहात येतोय, तर आपल्या पूर्ण महाराष्ट्राला हा सिनेमा बघावा अशी मी विनंती करतो. धन्यवाद.
संपूर्ण टीमने म्हणजे अरविंद भोसले आणि ती सगळ्या कलाकारांनी या चित्रपटासाठी खूप मेहनत घेतलेली आहे. या चित्रपटाचे संपूर्ण चित्रीकरण आपल्या ह्या नेहरूनगर आजू म्हणजे पिंपरी चिंचवड परिसरातच झालेलं आहे. या चित्रपटातून एक चांगला संदेश समाजाला जाणार आहे. आता मी या भागात बऱ्याच वर्षापासून समाजकार्य करत आहे. मला माझ्या भागातही बऱ्याच ठिकाणी अस्वच्छता, कचरा, लोक काही इमारतीतून वरून कचरा फेकतात, खरकटं सांडतात किंवा गाडी काही बरेच लोक चालत्या गाडीतनं थुंकतात. मलाही वाटतं माझा परिसर स्वच्छ असावा. मी जनजागृतीसाठी काहीतरी करण्याची माझी इच्छा होती, पण हा सिनेमा बघितला मी थोडा, तर मला वाटतं हा सिनेमा जर लोकांनी पाहिला तर 100% लोकांमध्ये फरक पडणार आहे. लोक कचरा करणार नाहीत. बऱ्यापैकी गाडीवर प्रवास करणारे किंवा सार्वजनिक ठिकाणी थुंकणारे लोक थोडं त्यांना लाज वाटेल तर थुंकणार नाहीत, कंट्रोलमध्ये येईल.
तुम्ही अनेक सामाजिक कामात पुढे असता, हा पिक्चर सामाजिक आहे, तर तुमच्या प्रभागासाठी नागरिकांना काय करणार आहे का तुम्ही?
मला अशा पिक्चरची समाजात जनजागरण करण्यासाठी आवश्यकता होती. मी माझ्या प्रत्येक भागात म्हणजे आंबेडकर नगर आहे, विठ्ठल नगर, खरारवाडी आहे, नेहरू नगर आहे, या प्रत्येक भागात विशाली स्क्वेअरचे 240 सीटचे थिएटर असे 3-4 दिवस बुक करून तिथल्या लोकांना दाखवणार आहे. म्हणजे माझंही काम हलकं होईल आणि त्या लोकांनाही स्वच्छतेविषयी ते गांभीर्य येईल.